हा व्हिडिओ खास ज्यांनी पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्रामध्ये नाव नोंदणी केलेली आहे त्यांच्यासाठी. सगळ्यांना वाटतं चांगली मुलगी भेटावी, चांगला जावई भेटावा, पण त्यासाठी थोडंसं काम पण तुम्हाला आहे. काय काम आहे? आ पंधरा दिवसातून, आठ दिवसातून, महिन्यातून ज्यांना वाटतं आपला बायोडाटा ग्रुपला पाहिजे, स्टेटसला पाहिजे, हा इन्स्टाच्या पाहिजे किंवा व्हॉट्सअपच्या स्टेटसला पाहिजे, तसा मेसेज करत जा. जे जे मेसेज करतील त्यांचा बायोडाटा आमची टीम पात्रिकर, बोरशे, आहेर सर्व टीम आहे ती ह्याच कामासाठी आहे, बायोडाटे पाठवण्यासाठी. ती सदैव आपल्या सेवेसाठी हजर आहे सकाळी दहा वाजेपासून तर सहा वाजेपर्यंत, आणि मी सकाळी सहा वाजेपासून तर रात्रीचे दहा वाजेपर्यंत सदैव अगदी तत्पर आहे. फक्त मला एक मेसेज करा, आमचा असा असा आहे. कारण फोन करण्यापेक्षा जर मेसेज करेला असला तर रात्री जरी तुमचा मेसेजचा निरोप देता नाही आला तर झोपीतून उठल्याबरोबर आम्ही पहिला मेसेज बघतो, कोणाचा काही निरोप आहे का, पुढं पाहण्याचा काही कार्यक्रम आहे का, कोणाला काही निरोप द्यायचा का, कोणाची काही पसंती आहे का, ही सगळी शहानिशा करतो आणि दिवस उगला की लगेच कॉलिंग सुरू करून एकमेकांचे निरोप देण्याचं काम करतो, मध्यस्थी करून जमवण्याचं काम करतो. तुम्ही पालकांनी थोडंसं सहकार्य करायचं. काय करायचं, फक्त आलेल्या बायोडाटांना संपर्क करा, एकमेकाच्या घरी जाणं येणं करा. नसन जाणं येणं जमत तर आम्हाला सांगा, त्यांच्यासोबत आम्ही तुमच्या घरी चहा प्यायला येतो, तुम्हाला घेऊन त्यांच्या घरी चहा प्यायला जातो. अशी सेवा आम्ही देतो. पण पालकांनी काळजी घ्या, कारण सगळं नावनोंदणी केल्यानंतर सोनवणे साहेब करतील, त्यांची टीम करील, इतकंही अवलंबून राहू नका. आणि जर आपला बायोडाटा ग्रुपला गेला नाही तर टीमला थोडंसं प्रेमाने सांगा, पात्रीकर, बोरशे हे आहे सर, जरा आमचा बायोडाटा ग्रुपला टाका, एक मेसेज करा, प्रेमाने बोला. प्रेम दिलं तर प्रेम मिळतं. सर्व्हिस चांगली देणारी खूप अशी आमची चांगली टीम आहे, पण त्या टीमसाठी सुद्धा तुम्ही तितकं प्रेमाने सहकार्य करा, येत राहा, भेटत राहा. हप्त्यातून, पंधरा दिवसातून, महिन्यातून एकदा तरी भेटा. कारण काहींनाचा बायोडाटा ग्रुपला काहीला आवडत नाही, काहीला शेअर करणं आवडत नाही, नुसते आपल्याला दुसऱ्याचे पाहायचे, आपला बायोडाटा कोणाला दाखवायचा नाही असं वाटतं. आता एवढेचे सगळं लक्षात ठेवणं इतकी सुपर माइंडची टीम आमची नाही. त्यासाठी तुम्हाला कमीत कमी मेसेज करायला काही हरकत नाही. लाखो रुपये लग्नाला खर्च करणारे आणि भरपूर शिक्षणाला खर्च केला, इथं पाच दहा हजार भरले, मग तुम्ही बस सगळं त्यांना विकत घेतलं असं काही समजायचं नाही. तुमचं सुद्धा तितकंच कर्तव्य आहे का पंधरा दिवसातून महिन्यातून एखादा आवडलेल्या स्थळांशी संपर्क करणं किंवा ऑफिसला येऊन भेट देणं, आपली आवड निवड सांगणं. बाकी आहे ना आम्ही, काळजी काहीच करू नका. जे काही लागलं ते सहकार्य करायला मी सदैव तयार आहे. कुठं पाहण्याचा कार्यक्रम काय असला तरी मी इथल्या इथं येत असतो. आज एक सकाळी पाहण्याचा कार्यक्रम होता, ते म्हणजे आम्हाला नऊला जायचं, पण तुम्ही जर आठ वाजेपर्यंत आले तर बघण्याचा कार्यक्रम करून आपण जाऊ शकतो आम्ही ड्युटीला. तर मी सकाळी सहा वाजेला उठून आठ वाजेला मुलाच्या मुलीच्या घरी गेलो, त्यांना घेऊन मुलाच्या घरी नऊ वाजा आठला त्यांच्या घरी घेऊन गेलो. नऊ वाजेपर्यंत बघण्याचा कार्यक्रम झाला आणि ज्याची त्याच्या ड्युटीला ते गेले. मग आम्ही इतकी काळजी घेतो, तुम्ही थोडी काळजी घ्या, निश्चित लग्न जमेल. कारण घर बसल्या आपोआप लग्न जमणार नाही. बायोडाटा आम्ही हजारो बायोडाटा पाठवत असतो, हा अजून चांगला, अजून चांगला, अजून चांगला, अशाने लग्न जमत नाही. त्यासाठी शहानिशा करा, त्याची खरी माहिती काढा. बायोडाटा काही पालक देत नाही, त्यांची स्थावर मालमत्ता काहीला आवडतं प्रदर्शन करायला, काहीला नाही आवडत. मग कमीत कमी शिक्षण आवडलं, मुलगा दिसण्याला आवडला, कमीत कमी कॉल करा. मुलीचं शिक्षण बरं वाटलं त्यांच्याशी संपर्क करा. पा मुलांनी करावा, मुलींनी करावा, मुलगा आणि मुलगी भेदभाव राहिलेला नाही, सर्वांना समान हक्क आहे. ज्याला जे आवडेल त्यांना त्याला कॉल करावा. नंबर असतो, नाहीच करणं झालं तर इथं येऊन बसा, आमच्या टीमला सांगा, टीम काम करायला तत्पर आहे. मग आता लग्न सरीचा पिरियड आहे, नाराज कुणीच कोणावर होऊ नका, ते करा. अजून एक दुसरी सूचना, जेव्हा जेव्हा लोक आमची टीम काम एखाद्याचा बायोडाटा मागते, नाराज होऊ नका. दिला होता द्या ना, खर्च कुठे आहे त्याला, काहीच खर्च येत नाही, पण क्लिक करायचा आणि सेंड करायचा. आता दिला होता सोन्यासारखं दिला होता, वात्रीकरकडे दिला होता, बोरशेकडे दिला होता, याच्याकडे दिला होता, असं करण्यापेक्षा एक बायोडाटा ते ज्यांनी मागितलं त्याला देऊन टाका. जर तुम्हाला लग्नाला चांगला जोडीदार पाहिजे, समोरची व्यक्ती मागतोय करायची, त्याचा डाटा डिलीट झाला असेल, त्याचा मोबाईल हँग होत असेल, त्याने डाटा डिलीट केला असेल, हां, हे तुम्ही समजून घ्या. हे जर समजून घेतलं ना, निश्चित तुमच्या मुलाला मुलीला चांगलं स्थळ भेटेल. आणि तुम्ही जर बायोडाटा मागितलं, तुम्ही नेहमीच बायोडाटा मागता, काही लोक चिडतात. तुम्ही आता दिला होता मागितला, अहो तुमच्याच मोबाईलमध्ये तुम्ही सेटिंग करून ठेवतात, आठ दिवसानंतर तो ऑटोमॅटिक डिलीट होतो. जर तुमच्या मोबाईलमधून डिलीट झालं तर दुसऱ्याला सेंड करता येत नाही, मग कसे पाठवणार? मग त्यासाठी पाठवत राहा, पाठवत राहा, पाठवत राहा, काही खर्च नाही. पंधरा दिवसातून आठ दिवसातून काही त्याला चार्जेस लागत नाही. तेवढे मेहनत करा, आम्ही मेहनत करू, तुम्ही मेहनत करा आणि लग्न जमेल. या वर्षी आपल्याला शंभरच्या पुढे लग्न जमवायचे आहे आणि तेही या चार सहा महिन्यातच, आणि तो आकडा पूर्ण करायचा आहे. त्यासाठी तुमचं सहकार्याची गरज आहे. माझं काय सहकार्य लागलं ते मला सांगा. मी सकाळी सहा वाजेपासून तर रात्रीचे दहा वाजेपर्यंत कधीही संपर्क करा, फोन करा, मेसेज करा, तुमच्या सेवेला मी हजर राहणार. पण तुमचं सहकार्य गरजेचं आहे.